गुरुचरण, कृष्णदास आणि मी श्रीपाद प्रभूंच्या सम्मुख अद्वितीय आनंदाच्या सागरात विहार करत होतो. गुरुदत्त नावाचा एक ज्योतिषी श्री गुरुदेवांच्या दर्शनासाठी आला होता. श्रीपाद प्रभूंनी त्याचा यथोचित सन्मान केला. एका निवांत जागी बसून सत्संग करा असा त्यांनी आदेश दिला. आमचं संभाषण ज्योतिषशास्त्राकडे वळलं. मी दत्त महाशयांना म्हणालो, महाराज, ज्योतिषशास्त्रात सांगितलेलं फळ खरंच असतं का? फळात बदल करता येतो का? मानव जीवनातील पूर्व कर्म निर्देशित असतात. यावर श्री गुरुदत्त भट्ट म्हणाले, भ चक्र ही नक्षत्र कक्षा आहे. हिची सुरुवात अश्विनी नक्षत्रापासून होते. हे नक्षत्र स्थल निर्देश करण्यासाठी चैत्र पक्ष आहे आणि रैवत पक्ष नावाची दुसरी पद्धत आहे. रेवती नक्षत्र असणाऱ्या स्थानापेक्षा आठ कळा कमी असलेल्या स्थानामुळे ते ग्राह्य नाही. अश्विनी नक्षत्र गोल ओळखण्यास कठीण आहे, परंतु एकशे ऐंशी अंशावर असलेलं चित्रा नक्षत्र याचा एकच गोल प्रकाशवंत असून स्फुट असल्यानं त्यात सहा ही राशी मिळवल्यास ती अश्विनी होऊन चैत्र पक्ष म्हणून ग्राह्य मानली जाते. अश्विनी नक्षत्र तुरगमुखाश्विनी श्रेणी तीन गोल म्हणून स्पष्ट करण्यात आली आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चित्रा नक्षत्रावर जन्म घेण्यास एक विशेष कारण आहे. तीन गोल एकत्र असलेलं अश्विनी नक्षत्र म्हणजे त्यांचं स्वरूप आहे. तोच भचक्राचा प्रारंभ आहे. तेच त्यांचं दत्तात्रय स्वरूप आहे. कलियुगात त्यांचा प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आहे. हा अश्विनी नक्षत्राच्या सरळ रेषेत एकशे ऐंशी अंशावर असलेलं चित्रा नक्षत्र त्यांचं जन्म नक्षत्र आहे. या अश्विनी नक्षत्रांच्या सरळ रेषेत एकशे ऐंशी अंशावर असलेलं चित्रा नक्षत्र त्यांचं जन्म नक्षत्र आहे. एकशे ऐंशी अंश दूर असणारं कोणतंही नक्षत्र किंवा कोणताही ग्रह शक्ती केंद्रित करण्याचं कार्य करतो. मनुष्य त्याचे पूर्वजन्मकृत प्रारब्ध गणितानं योग्य अशा ग्रहसंपुटीनं जन्माला येतो. ग्रह मानवावर द्वेषभावना अथवा प्रेमभावना ठेवत नाहीत. त्या ग्रहातून निर्माण झालेल्या विविध किरणांनी, विविध स्पंदनानं त्या त्या काळी त्या प्रदेशात त्या विशिष्ट जीवांना इष्टानिष्ट फलं मिळतात. अनिष्ट फळाच्या परिणामापासून दूर जाण्यास आपणास त्या किरणांना आणि स्पंदनांना दूर करावं लागतं. हे आपण मंत्रतंत्रानं, ध्यानानं, प्रार्थनेनं आणि योगशक्तीच्या सहाय्यानं साध्य करू शकतो. पूर्वजन्म कर्म अत्यंत प्रबळ असेल तर वरील विधानं काही करू शकत नाही. अशा परिस्थितीत श्रीपाद प्रभूच आपली भाग्यरेषा बदलून टाकू शकतात. याप्रमाणे आपली भाग्यरेखा बदलून लिहिण्यासाठी आपणाकडून दुसऱ्यासाठी काही ना काही चांगलं काम होणं आवश्यक आहे. सर्वसाधारण परिस्थितीत हे साधणं कठीण आहे. सृष्टीच्या कार्यकलापात किंवा कर्मदेवतेच्या कार्यकलापात श्रीपाद प्रभू अनावश्यक दखल देत नाहीत. भक्तांची तीव्रता श्रीपाद प्रभूंना हलवून सोडते आणि योग्य उपाय सांगण्यास प्रेरित करते.
श्रीपादांच्या हृदयातून उमटणारं प्रेम, करुणा यांच्या महाप्रभावामुळं कर्मदेवतेची शक्ती निस्तेज होऊन जाते. कर्माचं रूप जड असतं. श्रीपाद प्रभू हे चैतन्य स्वरूप आहेत. योग्य वेळी प्रकट होऊन आपल्या चैतन्य शक्तीची समर्थता ते प्रदर्शित करतात. हा त्यांचा अत्यंत सहज भाव आहे. मी म्हणजे गुरुदत्त भट्ट अज्ञानी दशेत ज्योतिषशास्त्रातील महापंडित समजत होतो. मी कर्नाटक प्रदेशातून आलेला, त्यामुळे मला तेलुगू भाषा अस्खलितपणे बोलता येत नसे. संस्कृत भाषा मात्र चांगली येत असे. माझ्या भाग्यानंच मला पीठिकापुरमला जाण्याची संधी प्राप्त झाली. श्रीपाद श्रीवल्लभांबद्दल मी अनेक गोष्टी कर्णोपकरणी ऐकल्या होत्या. माझं कुलदैवत श्री दत्तात्रेय प्रभूच आहेत. मी पादगया क्षेत्र असलेल्या पीठिकापुरममधील कुक्कुटेश्वर देवालयाच्या दर्शनार्थ आलो होतो. भक्ती आणि श्रद्धायुक्त अंतःकरणानं मी देवतेचं दर्शन घेतलं. मी ध्यानात बसलो असताना माझी अंतःवाणी स्पष्टपणे म्हणाली, अरे मूर्खा, तुला मरून किती दिवस झालेत? तू माझा भक्त असं सांगून माझी आरती करून माझ्या पायावर डोकं ठेवत आहेस. पादगयेला माझ्या पायावर डोकं ठेवून नवस पूर्ण करणार आहेस का? माझ्या पायावर डोकं आपटून माझं रक्त आटवणार आहेस? असे शब्द मला वारंवार ऐकू येऊ लागले. मी ज्योतिष पंडित असं गृहीत धरून माझी जन्मपत्रिका बनवली होती. त्या पत्रिकेनुसार मी ज्या दिवशी ह्या शरीराचा त्याग करणार त्या दिवशी पादगया क्षेत्री असलेल्या दत्तप्रभू सन्मुख असेल. मी माझ्या नाडी स्पंदनाला पाहिलं. नाडी चालत नव्हती. हृदयावर हात ठेवून पाहिलं, ते सुद्धा बंद होतं. मी माझा चेहरा आरशात पाहिला. माझ्या चेहऱ्यावर जीवनकळा जाऊन प्रेतकळा आली होती. मी हसत हसत आरशात पाहिलं तर माझं मुख अजूनच भयानक दिसू लागलं. मला गर्व करण्यासारखं काय उरलं होतं? विकृत अशा प्रेतकळेनं मेलेला माणूस पिशाच तत्वानं युक्त होऊन हसत असल्यासारखा मला वाटला. स्वयंभू दत्तात्रेयाच्या देवळातील पुजारी त्याचं सूक्ष्म शरीर मी पाहिलं. त्याचे सूक्ष्म विकार अत्यंत कलेनं युक्त असे दिसले. माझ्यातील कोपऱ्यात दडून बसलेला विवेक जागा झाला. श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन झाल्याशिवाय आपलं दुर्भाग्य संपणार नाही असं मला वाटलं. देवता आनंद स्वरूपात असतात. ते आनंदाच्या उच्च स्थितीत असतात. माझी स्थिती फार दुःखदायक होती. माझा जीव अतिशय दुःखी होता. आत्मा शरीराला सोडून गेल्यावर देहाच्या सर्व बाधा संपतात. माझा आत्मा अजून शरीर सोडून गेला नव्हता. जिवंत असल्याप्रमाणे निर्बंध स्थितीत हृदयस्पंदनांना शरीरात भरून श्री गुरुदेवांनी मला एक अनामिक अवस्था प्रदान केली होती. अत्यंत निकृष्ट आणि पापी लोकांचं बोलणं ऐकून मी कसा फसलो होतो याची मला जाणीव झाली. पाषाण रूपातील स्वयंभू दत्तात्रेयाच्या मूर्तीनं घंडीकोट यांच्या घरी जन्म घेतला होता. पाषाणाच्या मूर्तीला नाडीस्पंदन, हृदयस्पंदन कुठं असतं? श्रीपादांना नाडीस्पंदन आणि हृदयस्पंदन आहे ना?
महालया अमावस्येच्या दिवशी पितृदेवतांचा परमपवित्र दिवस असतो. त्या दिवशी कोणीतरी अवधूत येऊन भिक्षा स्वीकारून जातो. तेच दत्तात्रेय असतात असं तेथील लोकांचं मत आहे. श्रीपाद महाप्रभूच मल्लादींच्या मेहुण्यांच्या रूपात जन्मास आले हे केवढं आश्चर्य! काय ही वंचना! असं निकृष्ट बोल ऐकून मी स्तब्धच झालो. त्या निकृष्ट व्यक्तीचे बोलणे यथार्थ समजून मी रत्नतुल्य श्रीपाद प्रभूंना अंतरलो असा मला मनापासून पश्चाताप झाला. मी तत्काळ श्रीपाद प्रभूंच्या घरी धावतच गेलो. दहा वर्षाचं वय असलेले श्रीपाद प्रभू अंगणात आले. ते गुरुदत्त भट्टाला पाहून म्हणाले, ये रे ये मूर्खा, जिवंत असल्याचं नाटक करतोस? मृतवत असलेल्या तुझ्यासारख्या मानवरूप पिशाच्याला सद्गती माझ्या कृपेनच प्राप्त होऊ शकते. तुम्ही केलेल्या दुष्कृत्यामुळं रौरवादी नरकाच्या यातना भोगीत असलेल्या तुमच्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून अवधूत वेशधारी होऊन महालया अमावस्येच्या पवित्र दिनी भिक्षा मागण्यास आलेला मी कोण हे तू जाणतोस का? ते दत्तात्रेय कोण ते माहिती आहे का? ते दत्तात्रेय म्हणजे मीच आहे. त्यांचं नुसतं नाव घेतलं तरी राक्षस पिशाच गण थरथर कापू लागतात. ते दत्तात्रेय मीच आहे. तुझं मी दगडी शिळेत रूपांतर करू शकतो, तुला उपाशी ठेवू शकतो आणि तुझे प्राण सुद्धा घेऊ शकतो. तू जिवंत असल्याप्रमाणे दिसत असलास तरी मृतवतच आहे. तू जिवंत असल्याचं नाटक करू शकतोस. मी दत्त आहे की नाही याचा विचार आपण नंतर करू. प्रथम तू तुझ्याविषयी सांग. हे ऐकून मी गर्भगळीत झालो आणि माझा थरकाप उडाला. इतक्यात सुमती महाराणी अंगणात आल्या आणि त्या म्हणाल्या, कृष्णा, कन्हैया, हा प्रेतकळा असलेला अघोरी माणूस कोण आहे? तू आत ये पाहू, तुझी दृष्ट काढते. यावर श्रीपाद म्हणाले, माते, हा अजून अघोरी झालेला नाही, परंतु याचा पुढचा जन्म शवाना नेणाऱ्यांचा येणार आहे. त्या जन्मापूर्वी तो माझ्या दर्शनाला आला आहे. आपल्या घरी उरलेला भात याला खाण्यास दे. श्रीपाद प्रभूंच्या मातेनं शिल्लक ठेवलेला भात आणून दिला. श्रीपादांनी तो गुरुदत्त भट्टास दिला आणि जेवून लवकर निघून जाण्यास सांगितलं. गुरुदत्त भट्टानं तो भात घेऊन कुक्कुटेश्वराच्या मंदिराच्या समोरील मोकळ्या जागेत बसून खाल्ला. तो खाताच त्याची दुरावस्था नाहीशी झाली. तो पुन्हा श्रीपाद प्रभूंच्या दर्शनाला गेला. तेव्हा श्रेष्ठी श्रीपादांना घेऊन दुकानात गेले होते. श्रीपाद प्रभू पैसे मोजून तिजोरीत ठेवत होते. श्रेष्ठी स्वतः तांदूळ ज्वारी मोजून ग्राहकांना देत होते. तेव्हा श्रीपादांनी श्रेष्ठींना विचारलं, आजोबा, आज दशमी आहे, बाबांना किती दक्षिणा देणार? तेव्हा श्रेष्ठी म्हणाले, आपणा दोघात काही भेद नाही. तुला जे हवं असेल ते तू घेऊ शकतोस. तुला हवं असलेलं तू घे आणि मला हवं असलेलं तू मला दे. ते दृश्य किती मनोहर होतं याचं वर्णन करणं कठीण. श्रीपाद प्रभूंनी एक गुळाचा खडा घेऊन तोंडात टाकला आणि एक गुळाचा खडा श्रेष्ठींना प्रसाद म्हणून दिला. श्रीपाद प्रभू म्हणाले, आज मला करायची असलेली गणेश पूजा झाली. गणेशांनी गुळाचा खडा तोंडात टाकून नैवेद्य स्वीकारला. तुम्हास खोटं वाटत असल्यास माझं तोंड पहा, असं म्हणून श्रीपादांनी आपलं तोंड उघडून श्रेष्ठींना दाखवलं.
या मुखात कोणतं महारूप दिसलं ते श्रेष्ठींनाच ठाऊक. ते त्यांनी कोणालाच सांगितलं नाही. ते श्रीपादांना म्हणाले, सोनुल्या श्रीपादा, गणेशाला जेव्हा भूक लागेल तेव्हा आम्हास न विचारता हवा तेवढा गूळ नैवेद्यासाठी घेत जा. तेवढ्यात अखंड सौभाग्यवती व्यंकट सुब्बमंबा तिथे आल्या. त्यांनी श्रीपाद प्रभूला अभ्यंग स्नानासाठी नेलं. अरे शंकर भट्टा, कुत्सित लोकांचं बोलणं ऐकून मी म्हणजे गुरुदत्त भट्ट अधोगतीला जाऊन अघोरी जन्माच्या दुर्भाग्यात जाणार होतो, परंतु श्रीपाद प्रभूंनी त्यातून माझं रक्षण केलं. मला नुसतं सोडलं असतं, माझ्यावर कृपादृष्टी झाली नसती तर माझं पतन झालं असतं. सद्गुरूंना आपल्याबद्दल वाटणाऱ्या निस्वार्थ प्रेमामुळं ते आपली पूर्वजन्मातील कर्मफलापासून पूर्ण सुटका करतात. यासाठी ते आपला अमूल्य वेळ आणि शक्ती खर्ची घालतात. श्रीपाद प्रभूंची जन्मपत्रिका सांद्र सिंधू वेदातून पाहता येते. श्रीपाद प्रभूंच्या घरी तेलुगू भाषेबरोबरच संस्कृत भाषा सुद्धा बोलली जात असे. हिमालयातील पवित्र भूमीवर जी भाषा बोलली जात असे त्या भाषेत श्रीपाद प्रभू, अप्पळ राज शर्मा आणि बापनाचार्युलू बोलत असत. संबल प्रांतात बोलली जाणारी भाषा संस्कृत भाषेपेक्षा वेगळी होती. त्या भाषेचं माधुर्य, सरलता वर्णनातीत होती. ही भाषा पीठिकापुरम मधील केवळ श्रीपाद प्रभू, बापनाचार्युलू, अप्पळराजू शर्मा यांनाच बोलता येत असे. सत्य ऋषीश्वर नावाचे एक विद्वान गृहस्थ बापनाचार्युलूंबरोबर असताना श्रीपाद म्हणाले, आजोबा, श्रीकृष्ण सत्य किंवा असत्य काही बोलत नसत, ते केवळ कर्तव्यबोधक होते. यावर बापनाचार्युलू म्हणाले, कन्हैया, नेहमी सत्यच बोलावं, औषधाला सुद्धा खोटं बोलू नये. हे ऐकून श्रीपाद प्रभूंनी मंदहास्य केलं. त्या दिवशी बापनाचार्युलूंच्या घरी व्यंकट सुब्बय्या श्रेष्ठी आले होते. त्यांची एक आंतरिक इच्छा होती की बापनाचार्युलूंनी त्यांच्या घरी जेवण करून दक्षिणा स्वीकारावी. हा दिवस परमपवित्र महालया पक्षातील एक दिवस असावा, ज्यांचेमुळे त्यांचे पितृदेव संतोष पावतील. ही इच्छा बापनाचार्युलू पूर्ण करतील का नाही याबद्दल त्यांना शंका होती. त्यामुळे श्रेष्ठींनी श्रीपादांच्या समोर नतमस्तक होऊन बापनाचार्युलूंच्या समोर आपली इच्छा प्रकट केली. बापनाचार्युलूंनी महालय पक्षात श्रेष्ठींच्या घरी जाऊन जेवण करून दक्षिणा स्वीकारण्याची अनुमती दिली. या संमतीनं श्रेष्ठींच्या आनंदाला पारावार नव्हता. श्रीपाद प्रभू बहुचमत्कारी होते. महालय पक्षातील जेवणाचं आमंत्रण स्वीकारलेले बापनाचार्युलू आणि आमंत्रण देणारे श्रेष्ठी या दोघांना या गोष्टीचा विसर पडला. महालया अमावस्येचा मध्यान्ह समय आला. श्रेष्ठी बापनाचार्युलूंच्या घरी आले. श्रीपाद मंदहास्य करून म्हणाले, आजोबा, वागदान करू नये, केल्यास त्याप्रमाणे नक्की वागावं. वागदान करून ते विसरणं महापाप आहे. तुम्हा दोघांना मी त्याची आठवण करून देतो. त्यावेळी श्रेष्ठी आणि बापनाचार्युलू दोघांनाही आपली चूक लक्षात आली.
जीवांना समज कशी द्यायची आणि विस्मृती कशी घालवायची या दोन्ही कला श्रीपादांना उत्तम रीतीनं अवगत होत्या. ते सर्व बाबतीत समर्थ होते. त्या दोघांना सावध करून ते म्हणाले, तुम्हाला विस्मृती देण्याचा माझा एक हेतू आहे. प्रत्येक मानवात मी मी करणारं एक चैतन्य रूप आहे. जीव आपल्या मात्या पित्यांकडून नुसतं शरीरच नाही तर मी असं चैतन्य रूप सुद्धा ग्रहण करतो. या मी अशा चैतन्याला विश्व प्रणालिकेत पार पाडण्यासाठी कोणत्या ना कोणत्या जबाबदारीचं कर्म असतंच. पित्याकडून मुलाला, मुलाकडून त्याच्या मुलाला असं परंपरागत बंधन प्रत्येकाला असतं. गृहस्थाश्रम सोडून संन्यासाश्रम स्वीकारल्यानंतरच या कर्मबंधनापासून सुटका होते. आज केलेलं वागदान परिमित होऊन नामस्वरूपात्मक असलेल्या या जन्मानंतर तुमच्या दोघातच संपणार आहे असं नाही. हे बृहदाकार स्वरूपात असलेल्या मीच्या चैतन्यात बदलल्यामुळे कोणत्या तरी एका देशात, कोणत्या तरी एका काळात बापनाचार्युलू वंशाची एखादी व्यक्ती श्रेष्ठी वंशातील कोणत्या तरी एका व्यक्तीच्या घरी महालय पक्षातील भोजन करून दक्षिणा स्वीकार करेल. ते केव्हा, कसं, कशा प्रकारे ते मला विचारू नका, कारण कर्मस्वरूप फारच संदिग्धमय असतं, सूक्ष्ममयी असतं. काही काही कर्मात भौतिक काल, योगकाल असा वेगवेगळा असतो. भौतिक कालरित्या महालय पक्षातील हे कर्म करूनच संपवावं लागतं. योग्य काळ नसेल तर ते कर्म लांबणीवर पडतं. यावर मी म्हणजे शंकर भट्ट म्हणालो, अरे गुरुदत्त भट्टा, भौतिक काळ आणि योग काळ म्हणजे काय ते मला विवरण करून सांग. श्री गुरुदत्त भट्ट महोदय म्हणाले, भौतिक काळ, भौतिक देश, मानसिक काळ, मानसिक दशा तसंच योग काळ आणि योग देश यांचं सहा ते दहा वर्षापर्यंत वय असतं. तो नेहमी सोळा वर्षाच्या किशोर अवस्थेतील मुलासारखा निरंतर विद्याश्रमात असतो. त्याचा भौतिक काल साठ वर्षाचा निर्धारित केलेला आहे. तो शरीराशी संबंधित आहे. त्याचा मानसिक काळ वीस वर्ष निर्धारित केलेला आहे. वीस वर्षाच्या युवकाला साठ वर्षाचं वय असलेल्या वृद्धाचं वजन असतं. जबाबदाऱ्या असतील तर त्यांचा काळ वीस वर्ष असतो. तो शरीराशी संबंधित आहे. त्याचा मानसिक काळ साठ वर्ष आहे. याप्रमाणे भौतिक काळ आणि मानसिक काळ एकाच काळात मिळून असावा असा नियम नाही. तो वेगवेगळा असू शकतो. काशीमध्ये अथवा पीठिकापुरममध्ये निवास केल्यानं तापत्रयापासून सुटका. काशीवासाचं फल, पिठापुरम निवासाचं फल. श्रीपाद प्रभू म्हणाले, मी कालातीत आहे. ज्या भक्ताला काशीमध्ये निवास करण्याची इच्छा आहे आणि आंतरिक तळमळ आहे त्याला काशी निवासाची प्राप्ती होते. भौतिकदृष्ट्या तो कोणत्याही प्रदेशात असला तरी मानसिकदृष्ट्या त्याचा निवास काशीतच असतो. भौतिकदृष्ट्या काशीत राहून गोहत्या करणाऱ्यास काशी निवासाचं फळ मिळत नाही. ज्याप्रमाणे गंगाजलातून माशासाठी निरीक्षण करणाऱ्या बगळ्यास गंगा स्नानाचा लाभ होत नाही. एखादा साधक भौतिक रूपानं पीठिकापुरमला राहत असेल आणि श्रीपाद प्रभूंचं दर्शन सुद्धा घेत असेल तरी जर त्याचा मानसिक काल आणि देश पीठिकापुरमला नसेल तर तो श्रीपाद प्रभूंचा भक्त होणार नाही. योग काल आणि योग देश आध्यात्मिक शक्ती संपन्न असलेल्या व्यक्तीलाच अवगत असतो.
श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह कोणाला आणि केव्हा मिळेल, कोणत्या देशात मिळेल हे न कळणारं गूढ रहस्य आहे. मानवाला केवळ कर्म करण्याचाच अधिकार आहे. देह हे एक क्षेत्र आहे. त्यात जर मन नसेल तर त्याला क्षेत्रवासाचं फल मिळणार नाही. सत्कर्म केल्यानं सुख आणि दुष्कर्म केल्यानं दुःख प्राप्त होणं हे अनिवार्य आहे. पूर्वजन्माचं बंधन आपला पाठलाग करत असतं. सद्गुरूंच्या कृपेमुळे आपण त्यापासून मुक्त होतो. काल चांगला नसेल तर आपण कोणत्याही देशात असलो तरी त्या कर्माचं फळ चुकवू शकत नाही. हा अत्यंत अनाकलनीय विषय आहे. पीठिकापुरममध्ये नरसिंह वर्मांच्या घरी एक सेवक होता. त्याचं नाव शिवय्या असं होतं. एके दिवशी श्रीपाद प्रभूंना त्यानं पाहिलं. तत्काळ त्याच्या मनोवृत्तीत बदल झाला. त्यानं निद्रा, आहार सोडले आणि असंबद्ध बोलू लागला. मी सृष्टी, स्थिती आणि लय यासाठी कारणीभूत आहे. मीच सर्व सृष्टीचं आदिमूळ आहे. ही सृष्टी माझ्यापासूनच उत्पन्न झाली आहे. माझ्यामुळेच वाढणार असून माझ्यातच लय पावणार आहे. नरसिंह वर्मांना शिवय्याची अत्यंत दया आली. त्यांनी श्रीपादांना शिवय्याचं रक्षण करण्याची विनंती केली. श्रीपाद प्रभू शिवय्या स्मशानात घेऊन गेले. त्यांच्याबरोबर नरसिंह वर्मा सुद्धा होते. औदुंबराच्या झाडाची वाळलेली फांदी स्मशानात ठेवून शिवय्याच्या हातून त्याचं दहन करवलं. त्यामुळे शिवय्याची त्या विचित्र मनोवृत्तीतून सुटका झाली. नरसिंह वर्मांना हे सारं अत्यंत आश्चर्यकारक वाटलं. श्रीपाद प्रभू म्हणाले, आजोबा, यात आश्चर्य करण्यासारखं काही नाही. वायसपूर गावात एक पंडित माझ्यावर अत्याचार करत होता. तो वारंवार असं म्हणे की वेदस्वरूप असलेला परमेश्वर कुठं आणि हा लहान वयाचा श्रीपाद कुठं. तो सृष्टी, स्थिती, लय याचा कारक आहे म्हणे. तो आदिमूल आहे म्हणे. हे सारं खोटं आहे. थोड्याच दिवसात तो पंडित मरण पावला आणि आपल्या कृत्यामुळे ब्रह्मराक्षस झाला. एका जन्मी हा शिवय्या त्या पंडिताचा अल्पऋणी होता. मी योगकाल कल्पून स्मशानात योगदेश निर्माण करून योगकर्माच्या योगानं वाळलेल्या काडीचं दहन करून त्या ब्रह्मराक्षस तत्वातून पंडिताची सुटका केली. आपल्या शिवय्याची त्या ब्रह्मराक्षसाच्या पंजातून सुटका केली. अरे शंकर भट्टा, पीठिकापुरम क्षेत्री अवतरलेले हे महातेजस्वी आणि धर्मज्योती श्रीपाद प्रभू कुरुगड्डीस येऊन त्यांनी या क्षेत्रास पवित्र केलं. श्रीपाद प्रभूंच्या महासंकल्पानं ग्रहांचं फलित ठरवलं जातं. कोणत्याही प्रकारच्या ज्योतिष फलानं निर्धारित केलेले भौतिक काळ आणि भौतिक नियम नसतात. ते योगकाल पाहून, योगदेश पाहून यांचा निर्णय होतो. श्रीपादांनी अनुग्रहित केलेलं प्रारब्ध कर्म मरण चुकवू शकतं. श्रीपादांनी कल्पना केलेल्या ज्योतिषशास्त्रानुसार एक हजार वर्षानंतर घडणाऱ्या घटना ते आत्ताच घडवू शकतात, म्हणून योगकाल तेच ठरवतात. दूर घडणारी घटना सुद्धा ते आपल्या जवळ घडवू शकतात, म्हणून योगदशेचा निर्णय सुद्धा ते करू शकतात.
संघटना सर्व देशकालात ते घडवू शकतात. श्रीपादांना देशकाल त्यांच्या इच्छेप्रमाणे बदलता येतो. एकदा श्रेष्ठींच्या देवांना नारळ फोडताना स्वतः श्रीपादांनी तो नारळ फोडला. त्या नारळाचे त्यांनी तुकडे तुकडे केले. श्रीपाद म्हणाले, आजोबा, आज तुमचा मरणयोग होता, परंतु मी नारळाचे तुकडे करून तो टाळला. सायन संध्येची वेळ झाली. श्रीपादांकडून आज्ञा घेऊन कुरुगड्डी सोडून आम्ही कृष्णकथवल्ली ओढ्याकडे मार्गस्थ झालो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती, कर्मदोष निवारण.